इडली, डोसा, उत्तपम, अप्पम, वडा ह्यासोबत खाल्ली जाणारी सर्वांनाच आवडणारी दोन प्रकारच्या चटण्या आज आपण बनवणार आहोत. करायलाही सोप्या आहेत आणि झटपटही बनवून तयार होतात. नमस्कार, Nanda's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण पहिल्यांदा लाल chutney बनवणार आहोत. लाल chutney बनवण्यासाठी इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा हरभरा डाळ, 2 चमचे धने, 1 चमचे जिरे, 10 ते 12 सुकी लाल मिरची हे सर्व मंद गॅसवरती खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. तर chutney ही आपली मस्त चवीला खमंग लागते. मस्त ह्या मसाल्यांचा अगदी घरभर वास खमंग पसरलेला आहे. जरासा वास आला की समजायचं मसाला आपला भाजून झालेला आहे. आता काढून घेऊया. हा मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून ह्यामध्ये कांदा टाकून भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा मी 2 मीडियम साईजचे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेत. आता ह्यामध्ये थोडंसं अद्रक आणि लसूण टाकून हेही कांद्याबरोबर परतून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये 2 मोठे लाल टोमॅटो मीडियम बारीक कापून घेतलेले होते तेही ह्या कांद्याबरोबर भाजून घ्यायचे. कांदा आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे बघू शकता कांदा आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट झालेले आहेत. गॅस बंद करून आता हे थंड होण्यास ठेवायचे. तोपर्यंत आपण ह्या अगोदर भाजलेला हा मसाला वाटून घेऊया. हा मसाला पाणी न घालताच वाटून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, हा मसाला एकदम बारीक वाटला जातो. तर इथे बघू शकता एकदम बारीक फाईन पावडर झालेली आहे. आता ह्यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण हेही वाटून घेणार आहोत. पाणी ह्यामध्ये आत्ताच ॲड करणार नाही. पहिल्यांदा हा मसाला आपण पूर्णपणे असाच वाटून घेणार आहोत. वाटून झाल्यानंतर ह्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून आणखीन एक वेळेस वाटून घेणार आहे. तर इथे बघू शकता सर्व मसाला व्यवस्थित वाटून झालेला आहे. आता ह्याला आपण एका छोट्या पातेल्यात किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला ही chutney पातळ किंवा घट्ट किती ठेवायची त्यानुसार पाणी ॲड करायचं. तर इथं पहा मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलेलं आहे. आता वरून थोडंसं पाणी टाकले. तर एवढी थिक chutney बरोबर आहे. हवं तर आणखीन पातळही करू शकता. आता ह्या चटणीला आपण फोडणी देऊया. तर इथे मी 2 चमचे तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की 1 चमचा उडदाची डाळ, 2 सुकी लाल मिरची, थोडंसं हिंग आणि कढीपत्ता टाकून ही फोडणी ह्या चटणीमध्ये पसरवून घालायची.
तर पहा, मस्त अशी चटपटीत कांदा टोमॅटोची लाल chutney बनवून तयार झालेली आहे. आता लगेच आपण दुसरी chutney बनवायला घेऊया. त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेलामध्ये एक मोठा कांदा पातळ स्लाइसमध्ये कापून घेतला होता, तो परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये थोडंसं अद्रक, थोडंसं लसूण आणि थोडीशी हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्या तिखटानुसार कमी जास्त ठेवायची. 1 वाटी डाळे, 1 वाटी ओल्या नारळाचे काप टाकून छान भाजून घ्यायचे. असं भाजल्याने नारळाची chutney एकदम खमंग लागते. आणि काय होतं, जर आपण न भाजता अशीच बनवली तर ती पहा जास्त वेळ टिकत नाही, लगेच खराब होते. त्यामुळे असं भाजून घेतल्याने नारळाची chutney जास्त वेळ टिकते आणि चव ही दुपटीने वाढते. 1 चमचा वरून थोडंसं जिरं टाकायचे. आता हे भाजून झाले, थोडंसं थंड करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. त्यामध्ये 1 चिंचेचा तुकडा, चिंच नसेल तर त्याऐवजी लिंबूचा रसही टाकू शकता. 2 चमचे साखर, अर्धा चमचा मीठ, मीठ मात्र चवीनुसार टाकायचे. आणि ह्याला आता वाटून घ्यायचे थोडंसं पाणी टाकून. तर पहा, मस्त फाईन बारीक वाटून झालेला आहे. आता ह्याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. chutney आपल्याला पातळ किंवा घट्ट ठेवायची, त्यानुसार पाणी कमी जास्त ठेवायचे. आता ह्याला आपण वरून एक तडका देऊया. तडका देण्यासाठी 2 चमचे तेल, 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ, थोडंसं हिंग आणि बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून ही फोडणी आपण नारळाच्या चटणीमध्ये घालूया. वा वा, काय छान ही नारळाची chutney आपली दिसते, बघू शकता. तर इथे आपल्या दोन्ही प्रकारच्या chutney बनवून तयार झालेल्या आहे. खायलाही अतिशय टेस्टी आणि खमंग झालेल्या आहेत. अगदी केरळ स्टाईल आपल्या ह्या चटण्या बनवून तयार झालेल्या आहेत. एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. जर सांबार बनवायचा कंटाळा आला असेल तर झटपट बनवून ह्या चटण्या तयार करून खाऊ शकता. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.